नमस्कार. अ, माझ्या दोन म्हणजे तसं तर प्रिपरेशनच्या वेळचे मित्र आहोत आम्ही, ही आमच्यासाठी खरंच सगळ्यात एक अभिमानाची गोष्ट आहे की आम्ही सोबत प्रिपेअर केलं आहे आणि आज आम्ही सोबत इथे बसलो आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे जे म्हणताय आपण सगळे की मित्रांचं महत्त्व काय असतं, हे मित्रांचं आणि मैत्रीचं महत्त्व मला असं वाटतं. अ, आदरणीय व्यासपीठ, अ, व्यासपीठावरील आदरणीय पद्मश्री पोपटरावजी पवार सर, अ, आदरणीय झावरे सर आणि माझ्यासाठी प्रिय झावरे काका, अ, श्याम सर, संदीप सर, मॅडम आणि संपूर्ण युवान. सगळ्यात आधी तर मला युवांचे आभार मानायचे आहेत. का? कारण मला आठवतं असाच कुठेतरी एक नगरमध्ये कार्यक्रम झाला होता, मी असाच बसलो होतो. U P S C selected झालेले कॅन्डिडेट्स इथे बसले होते बसले होते. यू पी एस सी करायचं असा काही विचार कधीच डोक्यात नव्हता, पण एक चांगला आदर्श म्हणून वडील मला कार्यक्रमाला घेऊन आले होते. आणि कार्यक्रम झाल्यानंतर त्यातल्या एकाने माझ्या डोक्यावरनं हात फिरवला आणि म्हणे तू कर. आणि मला काय ऊर्जा आली तेव्हा मला माहिती नाही, पण त्या एका गोष्टीने मला पूर्ण प्रवासात माझ्या मला प्रेरणा दिली. त्यामुळे असे कार्यक्रम इस्पेशली अशा एरियाजमध्ये, अहिल्यानगरसारख्या भागामध्ये झाले पाहिजेत, जिथे की विद्यार्थ्यांमध्ये तितका उत्साह, तितकी जिद्द, तितकी चिकाटी असते, फक्त कुठेतरी एक डायरेक्शन, एक मार्गदर्शन ज्याला म्हणतो त्याचा अभाव असतो. म्हणून सर्वप्रथम युवांचे आभार. मला असं वाटतं की म्हणजे लाईट येते लाईट जाते, पण आज इथमधल्या एकाच जरी तो स्पार्क जागा झाला तर मला असं वाटतं कारण कार्यक्रमाचं सार्थक होईल. म्हणून गर्दी जरी कमी असली तरी देखील मला असं वाटतं एक जरी इथून ते मोटिवेशन घेऊन बाहेर पडला की मला यू पी एस सी करायचं का, कारण मला समाजासाठी काम करायचं आहे, तर मला असं वाटतं ह्या कार्यक्रमाचं सार्थक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मला सिलेक्शन झाल्यानंतर जितका आनंद झाला, म्हणजे अर्थात झाला होता, पण आज मला त्याहून जास्त आनंद झाला आहे. का? कारण तुम्हाला माहिती असेल जी एस मेन्सची परीक्षा असते, त्यामध्ये आपण सब्जेक्टिव्ह असते, प्रिलिम्स ऑब्जेक्टिव्ह, मेन्स सब्जेक्टिव्ह. मेन्समध्ये जवळपास नऊ पेपर्स असतात, नऊमधले चार G S, G S one two three four, दोन optional, optional one, optional two. आणि मी सगळीकडे हिवरे बाजारचं उदाहरण लिहून आलो आहे, <laughs> कारण माझ्या पूर्ण प्रिपरेशनचा U S P, unique selling point एवढाच होता की मी हार्डवर्क तर केलंच, पण मग मी त्याला स्मार्ट वर्कची जोड दिली. आणि आज मला आनंद होण्याचं कारण एवढंच की ते जे मी बॉक्स करून Hiware Bazar model for health, for education, for Panchayati Raj, आणि त्यांच्या कोट्स मी ज्यांच्या पाठ केल्या होत्या की villages and nation Villages and government should be partners in development, but the villages should be in driver seat. Honourable Popatraoji Pawar sir यांच्या बाजूला मला आज बसायला मिळालं, मला खूप जास्त आनंद झाला आणि आज कुठेतरी यश मिळालंय हे थोडंसं सिंक इन होतंय हळूहळू. तर खूप खूप आभार सर, तुम्ही एवढं छान काम केलंय की not just for mains, मी जेव्हा इंटरव्ह्यूज तुम्ही बघत असाल, मॉक इंटरव्ह्यूज असतात, दृष्टी I S, Rouse I S वगैरे वगैरे, त्यामधल्या दोन मॉक इंटरव्ह्यूजमध्ये मला विचारलं, हां अभिजित तू अहिल्यानगर हिवरे बाजार मॉडेलविषयी सांग. आणि आम्हाला तर माहितीच होतं, ते पूर्ण मेन्सभर पाठ केलं होतं, अगदी सटीक उत्तर आम्ही तिथं द्यायचो आणि त्यामध्ये ते खूप इम्प्रेस व्हायचे. म्हणजे आज अहिल्यानगरमधनं असणं ही जर अभिमानाची बाब इंटेलि इंटेलिजेन्शिया, एक जो इंटेलेक्च्युअल क्लास आहे पुणे, मुंबई, दिल्ली, इथे सांगणं अभिमानाने की मी अहिल्यानगरचा आहे जिथे हिवरे बाजार आणि राळेगण सिद्धी आहेत, तर मला असं वाटतं की ही खूप अभिमानाची बाब जी त्यांनी आपल्या आमच्यासाठी करून दिली आहे, जी प्रेरणा त्यांनी आम्हाला दिली आहे, नक्कीच इथून पुढे आम्ही ती चालू ठेवू. आता थोडंसं मी इंटरेस्टिंग करूयात आपण. मी इंजिनियर आहे आणि मी जसं सांगितलं की स्मार्ट वर्क माझा फॉर्टे आहे, तर let's talk some interesting facts, some interesting tips and tricks. कारण मला असं वाटतं माझ्या दोन सहकारी आणि मित्रां मित्रांनी आधी त्या सगळ्या गोष्टी सांगितल्या ज्या सांगायला हव्यात, तर मी काय वेगळं करेन, तर आपण बोलूयात. एकतर मी हार्ट टू हार्ट कन्व्हर्सेशन करेन अशा मुलांशी, ॲस्पिरंट्सशी ज्यांना U P S C attempt करायची आहे, आणि इथे बसलेल्या पालकांशी, आणि शेवटी जाता जाता ऑनरेबल डिग्निटरीशी. सगळ्यात आधी तर मी माझी थोडासा प्रवास सांगेन. त्यासाठी सगळ्यात आधी मी इथे बसलेले माझे आईवडील, माझे आजी आजोबा, नव्वदी पार केलेले आजी आजोबा, आणि तरीसुद्धा ते नातवाचं कौतुक बघायला इथे आलेत म्हणून खरंच छान वाटतंय. आणि माझे काका काकू, आत्या वगैरे ही सगळी मंडळी यांची परमिशन घेतो आणि मी माझा प्रवास सांगेन थोडासा. माझा प्रवास एकदम उलटा आहे. ह्यांनी जे सांगितलं की जे करायला पाहिजे ते सगळं मी केलंय. म्हणजे ओंकार म्हणाला की त्याला इंजिनिअरिंगला ॲडमिशन वगैरे घ्यायचं होतं, मी घेतलं. ज्ञानेश्वरने ते घेतलं होतं पण त्यांनी जॉब केला नाही, मी जॉब पण केला. आणि एवढं सगळं करून पण मग माझ्या लक्षात आलं की हे नव्हतं करायचं आणि मग मी यू पी एस सीला आलो. मला सांगायचं हे आहे की जेव्हा तुम्ही गोष्टी कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला काय करायचं आणि काय नाही. आणि मग त्यामध्ये जर घरून सपोर्ट, फायनान्शियल सपोर्ट जर असेल तर तुम्ही तुमची ध्येय पुढे करू शकता. माझं माझं दहावी बारावी अतिशय चांगल्या मार्क्सने मी पास झालो, ninety five percent tenth, ninety six percent twelfth. त्यानंतर मी college of engineering Pune mechanical, आणि त्यानंतर मी वर्लपूलमध्ये प्लेस झालो लास्ट इयरला. पॅकेज पण खूप चांगलं, कोर कंपनी होती, जसं आपण म्हणतो की कोर मेकॅनिकलमधील एक टॉपमोस्ट मल्टीनॅशनल कंपनी, आणि पॅकेज पण खूप चांगलं. आणि अर्थातच खूप आनंद झाला. यू पी एस सी करायचं असं काही डोक्यात नव्हतंच कधी.
म्हटलं जॉब लागला, it's a good thing, ह्याच्या पुढे काही नसतं, सेटल्ड आहे लाईफ. म्हणून जॉबला गेलो. जॉबला गेलो, जॉब करताना लक्षात आलं कुठेतरी की मी जे पण काही करतोय कदाचित ते काही फक्त मशीन्सला अप्लाय होतंय. म्हणून माझ्या लक्षात आलं की फक्त मशीनसाठी तर मला कधी जगायचं नाही आहे, मग काय करायचं? मग मी कंपनीकडनं प्रोजेक्ट्स घेतले, असे प्रोजेक्ट्स की ज्याच्यामध्ये लाईनवरती काम करणाऱ्या मजुरांना कसं अजून त्यांचं एफर्ट्स कमी होतील, मग त्यासाठी कुठेतरी ऑटोमेशन करणं वगैरे, ह्या सगळे प्रोजेक्ट्स मी हाताशी घेतले. आणि जेव्हा ते प्रोजेक्ट्स इम्प्लिमेंट केले आणि त्यानंतर जेव्हा मी त्यांना त्यांच्याशी बोलायचो, त्यांना बघितलं आणि त्यांच्या डोळ्यातला आनंद जेव्हा मला दिसला की मी थोडंसं काही केल्याने ह्या लोकांचे कष्ट एवढे कमी होत आहेत आणि ते एवढे खुश होतात, एवढे आनंदी होतात, एवढ्या आनंदाने काम करतात. आणि सांगायला आनंद वाटतो की आमच्या जी लाईन माझ्याकडे होती, I was operations and productions engineer, ji line माझ्याकडे होती अचानक त्याची जी प्रॉडक्टिव्हिटी ती वाढायला लागली. का? कारण लोक खुश होते. तेव्हा माझ्या लक्षात आलं की जर मी एवढ्या छोट्याशा केलेल्या गोष्टीने एवढी लोक खुश होतात आणि त्यातनं एवढा इकॉनॉमिक फायदा होतो, त्यातनं एवढ्या लोकांची आयुष्य जिथे किती आठ ते दहा तास काम करणार आहेत ती सुखकर होतात, तर म्हटलं ह्याच्या पलीकडे काय असतं? तेव्हा माझ्या लक्षात आलं कुठेतरी यू पी एस सी, मी तेव्हा बघितलं होतं घरनं तर माहिती होतंच की यू पी एस सी असते, एवढंच माहिती होती यू पी एस सी असते. आणि वडिलांची कुठे ना कुठे इच्छा होती की मी यू पी एस सी केली पाहिजे. आणि अर्थात त्यांनीसुद्धा त्यांच्या कॉलेजमध्ये खूप जास्त ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांनी प्रशासनात जावं का, कारण त्यांनी ग्राउंड लेवलचा स्ट्रगल बघितलेला असतो, ग्राउंड लेवलला जो संघर्ष असतो तो त्यांनी अनुभवलेला असतो आणि म्हणून जेव्हा ते प्रशासनात जातील ते समाजासाठी जास्तीत जास्त चांगलं काम करतील. का? कारण त्यांना जाणीव आहे. ह्या भावनेतून त्यांच्या कॉलेजेसमध्ये अचानक अनेक सिव्हिल सर्व्हिसेस चे इनिशिएटिव्ह राबवले होते. आणि मग म्हटलं की जर त्यांचा एवढा प्रयत्न आहे की समाजामध्ये अधिकारी व्हायला हवेत तर का नाही घरातनंच एखादा अधिकारी व्हावा, हे दुसरं मोटिवेशन. आणि म्हणून मी यू पी एस सीला लागलो अभ्यासाला. रिझाईन करताना मला आठवतं एच आरने मला विचारलं, हां ठीक आहे यू पी एस सी करायचं, यू पी एस सीत काय करायचं? म्हटलं यू पी एस सीत काय करायचं असं काही नसतं, म्हटलं U P S C U P S C असते. अरे म्हणे यू पी एस सी किती एक्झाम्स घेते तुला माहिती आहे का? म्हटलं नाही सर. आणि मग तो हसला, तो म्हणे तुला एकच गोष्ट सांगतो की आज आम्ही तुला जेवढा पगार देतोय, तू जेव्हा यू पी एस सी करशील तिथे तुला दहा वर्ष लागतील आमचा पगार तुला तिथे घ्यायला. म्हटलं सर हरकत नाही, तिथे जे मला समाधान मिळेल ते मला इथे मिळत नाही आणि मी माझ्यासाठी जगायचं ठरवलंय, मी समाजासाठी जगायचं ठरवलं, त्यामुळे मला पैशांशी तरी मला काही घेणं देणं नाही, असं म्हणून रिझाईन करून यू पी एस सीच्या तयारीला लागलो.
अर्थात तयारी करताना काय गोष्टींचा मला फायदा झाला हे मी इस्पेशली पाल्यां पालकांना सांगेन. आज आपण बघतोय कुठेतरी ट्रेंड आहे की पाचवीपासनं यू पी एस सी, सहावीपासनं यू पी एस सी, आणि मला असं वाटतं ह्या सगळ्या गडबडीमध्ये कुठेतरी पाल पाल्यांचं जी आपली मुलं आहेत त्यांचं जगणंच हिरावून घेतो आपण त्यांच्याकडून. का? कारण त्यांना आपण वीस वर्षानंतर त्यांनी करण्याचं एक स्वप्न दाखवतो ज्याच्याने की त्यांचा आजचा दिवस हिरावला जातो. मला असं वाटतं की ही चूक आपण नको करायला. का? मी सांगेन. आज आम्ही यू पी एस सीची तयारी केल्यानंतर पहिली गोष्ट काय करतो? एन सी आर टीज वाचतो. आज तुमची मुलं काय करतात? एन सी आर टीज वाचतात. मग का नाही ते जे आत्ता अभ्यास करतात त्याचाच अभ्यास आपण त्यांना व्यवस्थित करायला सांगूयात, जेणेकरून ते आत्तामध्ये जगतील. एक, दोन, शाळांमध्ये ज्या वेगवेगळ्या स्पर्धा होतात, मला असं वाटतं त्यांच्यामध्ये जितका जास्त सहभाग ते घेतील तितकी जास्त त्यांची पर्सनॅलिटी डेव्हलप होते. आता तुम्ही म्हणाल की पर्सनॅलिटी तर फक्त एका स्टेजवर चेक होते, कोणती? ती म्हणजे शेवटची स्टेज, इंटरव्ह्यू. खरं तर त्याचं इंटरव्ह्यू हे नाव नाही, त्याचं नावच मुळात पर्सनॅलिटी टेस्ट हे आहे. पण असं नाही आहे. तुमची पर्सनॅलिटी प्रिलिम्समध्ये पण चेक होते, तुमची पर्सनॅलिटी मेन्समध्ये पण चेक होते आणि तुमची पर्सनॅलिटी इंटरव्ह्यूमध्ये पण चेक होते. Let me explain. जेव्हा तुम्ही प्रिलिम्सची तयारी करतात, जेवढा हिमालय पर्वत आहे तितका जास्त अभ्यास आहे, आणि त्यावेळी तेवढा अभ्यास करताना तुम्हाला किती स्ट्रेस, किती बर्डन, किती टेन्शन येतं आणि ते टेन्शन तुम्ही कसं हँडल करता, कसं चॅनलाइज करता, ही सुद्धा तुमची पर्सनॅलिटी आहे, बरोबर? प्रिलिम्सच्या पेपरमध्ये बसल्यानंतर काय गोष्टी अटेम्प्ट करायच्या, काय गोष्टी सोडायच्या, तुम्ही किती ऑनेस्टली अभ्यास केलाय, किती तुम्हाला येतं त्याचा अंदाज घेऊन इन्फॉर्म्ड गेस घेऊन काही गोष्टी सोडवायच्या आणि जिथे खरंच काही आयडिया नाही ते सोडायच्या, कारण तिथे निगेटिव्ह मार्किंग आहे. ही जी प्रामाणिकपणा आहे, हा जो प्रामाणिकपणा आहे हा सुद्धा तुमचा प्रिलिम्समध्ये चेक करतो. जर तुम्ही अगदीच वाईल्ड गेस, रॅन्डम गेस घ्यायला लागले तर मला असं वाटतं निगेटिव्ह होऊन तुमची प्रिलिम्स निघत नाही. मेन्समध्ये सुद्धा तुम्हाला दिलेल्या लिमिटेड अमाऊंट ऑफ टाईममध्ये तुम्हाला तितकं लिहिणं भाग आहे. म्हणजे मला सांगायचं सांगावंसं वाटेल की वीस प्रश्न आम्ही लिहितो तीन तासांच्या वेळामध्ये, एकशे ऐंशी भागिले वीस, बरोबर? म्हणजे नऊ एक मिनिट कुठेतरी एकेका प्रश्नाला ऑन अन ॲव्हरेज येतात. त्याच्यामध्ये पण आम्हाला एक प्रश्न, एक पेज लिहायला तीन ते चारच मिनिटांचा वेळ असतो, कारण एखादा मिनिट पेपर प्रश्न वाचण्यामध्ये जातो. सो तुमचा प्रेझेन्स ऑफ माइंड, तुमची क्रिएटिव्हिटी, तुमची थिंकिंग ॲबिलिटी, तुमची विचार करण्याची क्षमता मेन्समध्ये चेक होते. आणि मला असं वाटतं हा फक्त अभ्यास नाही आहे. का? कारण यू पी एस सी जे प्रश्न विचारते, तुम्ही कधी जी एस जनरल स्टडीजचा पेपर उघडून बघा, तुमच्या लक्षात येईल की आज असे प्रश्न यू पी एस सी विचारते, कदाचित गुगलवरती सर्च कराल तरी तुम्हाला त्याची उत्तरं मिळणार नाहीत. मग ही उत्तरं कुठून येतात? ही उत्तरं तुमच्या थॉट प्रोसेसमधून, तुमच्या प्रेझेन्स ऑफ माइंडमध्ये त्या पर्टिक्युलर तीन मिनिटांमध्ये तुम्ही काय विचार करून काय लिहिताय.
इतकी जास्त ती रिफाईंड प्रोसेस आहे. म्हणून मला असं वाटतं की तिथे सुद्धा तुमचा क्रिएटिव्हिटी, तुमची प्रेझेन्स, तुमचा प्रेझेन्स ऑफ माइंड, ह्या सगळ्या गोष्टी चेक होतात. म्हणून मी पालकांना नम्र विनंती करेन की मुलांना आत्तापासून त्यांना जे करतायत ते व्यवस्थित करू द्या. जितका जास्त होईल तितका जास्त एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये भाग घेऊ द्या. मला सांगावंसं वाटेल, कॉलेजमध्ये असताना, इनफॅक्ट लहानपणापासून माझी काकी इथे बसली आहे, ती मला कायम वक्तृत्व स्पर्धांना पाठवायची. आणि मला असं वाटतं आज जो मी तुमच्यासमोर बोलू शकतो किंवा आज जे मला यू पी एस सीच्या इंटरव्ह्यूच्या पॅनलमध्ये एक रिटायर्ड फॉरेन डिप्लोमॅट माझे हेड होते त्या पॅनलचे, त्यांनी मला आज एकशे चौऱ्याऐंशी मार्क्स दिले, which is considered as a very good score in U P S C interview. तर ह्याचं श्रेय मी त्या गोष्टीला देतो. का? कारण तिथे जी मी भाषण करून स्टेज प्रेझेन्स आणलं, तिथे जी भाषण करून मी लोकांसमोर न घाबरता कॉन्फिडेंटली बोलण्याची जी कला अवगत केली, तीच कला मला आज यू पी एस सीच्या पॅनलच्या इंटरव्ह्यूमध्ये बसल्यानंतर कामाला आली. सो ह्या सगळ्या गोष्टी कुठे ना कुठे ॲडअप होतात. म्हणून हा एक पालकांसाठी संदेश, मुलांसाठी संदेश. तर let's make थोडंसं इंटरेस्टिंग, because आता आपण we are living in the age of A I, right? मुलांसाठी, राईट? सो आपण चॅट जीपीटी, जेमिनाय वगैरे ऐकतो, राईट? सो मला असं वाटतं की ह्या गोष्टी कुठेतरी स्मार्ट वर्क करण्यामध्ये खूप मदत करतात. सांगायला आवडेल की यू पी एस सीमध्ये प्रिलिम्स क्वालिफाय केलेल्या पैकी काही लोक आणखीन जे वरती कट ऑफ लागतो आणि ते लोक फॉरेस्ट, इंडियन फॉरेस्ट सर्व्हिसेसची मेन्स देतात. प्रिलिम्स कॉमन आहे, इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिसेस आणि इंडियन फॉरेस्ट सर्व्हिसेस, फक्त फॉरेस्ट सर्व्हिसेसचा प्रिलिम्सचा कट ऑफ वरती लागतो. तिथे सिव्हिल सर्व्हिसेसची एक्झाम तीन महिने तुम्ही कठोर मेहनत घेता आणि त्यानंतर तुम्हाला एक ते दीड महिना मिळतो फॉरेस्ट सर्व्हिसेस करायला. आता लोक वर्षानुवर्ष त्याची प्रिपरेशन करतात. माझे मित्र आहेत काही ज्यांनी I A S सोडून दिलं, ते आता फॉरेस्ट सर्व्हिसेसचा अभ्यास करतात. पण मला सुद्धा तितकाच वेळ होता आणि त्यांना पूर्ण दोन एक दोन वर्ष होते, पण त्या वेळात सुद्धा मला फॉरेस्ट सर्व्हिसेसची मेन्स क्रॅक करता आली आणि मी इंटरव्ह्यूला गेलो. स्वतःची पाठ थोपटून घेणं यामागचा हा उद्देश नाही. उद्देश हा आहे की त्या दीड महिन्यात मी ते केलं जे ते कदाचित पूर्ण दोन तीन वर्षांमध्ये नव्हते करत. मी काय केलं मी सांगतो. फॉरेस्ट सर्व्हिसेस पूर्ण नवीन सिलेबस, माझी पहिली मेन्स होती, ठीक आहे. सिलेबस घेतला, प्रत्येक गोष्टीला उचललं, त्याचे मागे मागच्या वर्षात विचारलेले पी वाय क्यूज ते व्यवस्थित अनालाइज केले आणि चॅट जीपीटीला म्हटलं की मला ह्या सगळ्या पी वाय क्यूजची उत्तरं दे, ठीक आहे. पण ह्याच्या पुढे मी गेलो, मी म्हटलं की आता फॉर एक्झाम्पल जर चार गोष्टी असतील एका सिलेबसमध्ये, मी म्हटलं एका टेबलमध्ये मला ह्या चारही गोष्टींच्या ह्या आठ पॅरामीटर्सवरती एक चार्ट बनवून दे, आणि मी फक्त तेवढा चार्ट पाठ केला आणि तिथे जाऊन लिहून आलो. आणि सांगायला आनंद वाटतो की मी फॉरेस्टची मेन्स क्लिअर केली, जे की पूर्ण वेगळे विषय असतात त्या पुढच्या महिन्यामध्ये अभ्यासायचे.
सांगायचा उद्देश हा की आज तुमच्याकडे न भूतो न भविष्यती असं एक शस्त्र हातात आहे आणि त्या शस्त्राचं नाव आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. आणि त्याचा फक्त आपण एक अचंबा म्हणून न बघता आपण त्याच्याकडे आपलं एक शस्त्र, एक टूल हाताशी आहे असं म्हणून बघितलं पाहिजे. आणि not just for U P S C, but this is also for your J double E, तुमची नीट, एखादी कन्सेप्ट समजत नाहीये तर तुम्ही तिथे जाऊन तिथे समजून घेताय. आणि ही जी सवय लागते की जाऊन चॅट जी पी टीशी बोलायचं, जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत समजावून घ्यायचं आणि पुढे जायचं, हीच सवय तुम्हाला भविष्यात पण खूप जास्त कामाला येणार आहे. म्हणून कदाचित ज्या गोष्टीसाठी वर्षानुवर्ष मुलं अभ्यास करायची, मला असं वाटतं आता तो वेळ थोडासा कमी होईल. तर ही झाली पालकांसाठी गोष्ट. आणि मी इनफॅक्ट मी ट्राय पण करेन की जेवढं शक्य मी एक स्वतःचं यूट्यूब चॅनल खोलतोय, प्रमोशन करत नाही आहे, पण मला खरंच इच्छा आहे की ह्या ज्या स्मार्ट ट्रिक्स आहेत त्या आजच्या एका दिवसामध्ये सांगणं शक्य नाही, म्हणून मराठीमध्येच स्टडी स्मार्ट विथ अभिजित म्हणून एक चॅनल बनवेन आणि त्याच्यामध्ये मी ह्या सगळ्या गोष्टी कंटिन्यू सांगत राहील की कसं करता येतं, काय करता येतं. आणि याच्या मागे उद्देश एवढाच की कदाचित ज्या गोष्टी आम्हाला सांगायला कोणी नव्हतं, जसं श्याम सरांनी सांगितलं की त्यांच्या वेळी सुद्धा काही गोष्टी करायच्या असतात पण गायडन्स नसतं. आज आपल्याकडे डिजिटल सोशल मीडिया आहे, यूट्यूब सारखे प्लॅटफॉर्म्स आहेत, ओपन फ्री प्लॅटफॉर्म्स आहेत, त्या थ्रू जेवढं मला लोकांपर्यंत पोहोचता येईल मी ट्राय करेन, कारण मला कुठेतरी वाटतं की ही माझी एक सामाजिक बांधिलकी आहे. आज तुम्ही आमचा सगळ्यांचा सन्मान सन्मान करताय, आमची सुद्धा कुठेतरी एक जबाबदारी आहे की तुमच्यातल्या बसलेल्या लोकांना जेवढं जास्त शक्य आहे, मुलांना स्पेशली मदत करता येईल तेवढी आम्ही करूयात. त्यानंतर मला थोडंसं माझ्या फ्युचर कोर्स ऑफ ॲक्शनविषयी, स्मार्ट वर्कविषयी थोडंसं बोलेन. फक्त एक गोष्ट, ती म्हणजे मी जसं सांगितलं की चॅट जी पी टीला मी टेबल बनवायला सांगायचो, आठ गोष्टी, चार गोष्टी, आठ पॅरामीटर्स, टेबल पाठ केला, माझी चार उत्तरं पूर्ण तयार झाली. तसंच स्मार्ट वर्क कसं असतं मी तुम्हाला सांगतो की जसं हिवरे बाजार मॉडेल आहे, तर लोक काय करतात की हिवरे बाजारविषयी वाचतात आणि मग त्याची उदाहरणं ॲज अ केस स्टडी म्हणून उत्तरांमध्ये लिहितात. मी फक्त हिवरे बाजार मॉडेल आणि माझा जो सिलेबस आहे त्याला लिंक केलं आणि सर सांगायला खूप आनंद वाटतो, जो जो आमचा सिलेबस आहे प्रत्येक ठिकाणी हिवरे बाजाराने काहीतरी तर चांगलं केलेलं आहे, be it in the field of health, be it in the field of education, be it in the field of disaster management, water conservation, दारूबंदी, एटसेट्रा एटसेट्रा, खूप गोष्टी आहेत. मग मी काय करायचो, प्रत्येक प्रश्न आला की विचार करायचो, हां मग हे मॉडेल तिथे टाकूयात. सांगायचा उद्देश, पंचवीस गोष्टी पाठ करण्यापेक्षा एक गोष्ट पाठ करा आणि ती दहा ठिकाणी वापरा. ह्याच्याने तुमचा अभ्यासाचा वेळ कमी होणार आहे आणि ह्याच्याने तुमची मेहनत वाचणार आहे आणि मग ती मेहनत तुम्ही दुसरीकडे कुठेतरी चॅनलाइज करू शकता. हे एक प्रॅक्टिकल टिप. जाता जाता फक्त जसं सर म्हणाले तसंच मला पुन्हा एकदा संदीप सर म्हणाले तसं मला पुन्हा एकदा म्हणावं असं वाटेल की Is this a success? हे यश आहे का? आज आम्ही इथे बसलोय, यू पी एस सीची जी दहा बारा पंधरा वॉटेवर लाख लोक एक्झाम देतात, त्यातनं यू पी एस सी हजार मुलांना सिलेक्ट करते. आम्ही सिलेक्टेड आहोत, आम्ही त्या हजारांमध्ये आहोत, त्या यू पी एस सीच्या लिस्टमध्ये आहोत. But is is this a success? तर मला नाही वाटत. हे यश आहे का? एका अर्थाने बघितलं तर आहे, कारण त्या हजारांमध्ये आलेलो आहोत. पण मला असं वाटतं ही सुरुवात आहे. यू पी एस सीमध्ये सिलेक्ट होणं हे यश नाही आहे. यू पी एस सीमध्ये सिलेक्ट होऊन तुम्ही काय करता ते खरं यश आहे. म्हणून जसं सरांनी सगळ्याच मान्यवरांनी सांगितलं की इथून पुढं खरी परीक्षा सुरू झाली आमची, की आमच्याकडे जे ज्ञान आहे, आमच्याकडे जे रिसोर्सेस आहेत, आमच्याकडे जी स्टेट मशिनरी असणार आहे, आमच्याकडे जो गव्हर्नमेंटचा सपोर्ट असणार आहे, त्याचा वापर आम्ही कसा करतो, त्याचा किती लोकांना, समाजाला, गरिबांना, डिसॲडव्हान्टेज लोकांना, मायनॉरिटीजना किती जास्त आम्ही फायदा करून देऊ शकतो, ही आमची खरी परीक्षा आहे. सो खरी परीक्षा इथून सुरू झाली आहे आणि मला असं वाटतं की नक्कीच जेवढं होईल, because नाव आपण टार्गेट करतोय की भारत दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत एक विकसित देश असणार आहे. तर मला असं वाटतं की पुढचे जे तीस एक वर्ष आपल्याकडे आहेत ते खूप जास्त क्रुशियल असणार आहेत. कारण आज आम्ही जे इथे बसलेलो आहोत, कदाचित आज आम्ही गव्हर्नमेंटमध्ये जाणार आहोत आणि त्या गव्हर्नमेंटच्या सोनेरी पिरियडमध्ये आम्ही काय करतोय त्याच्यावर दोन हजार सत्तेचाळीसमध्ये भारत विकसित देश असेल की नाही हे डिपेंड करतं. म्हणून मला असं वाटतं की आज आमच्यावरती सगळ्यात जास्त आणि सगळ्यात मोठी जबाबदारी आहे, कारण हा शंभर वर्षांचा जेव्हा भारत होईल तेव्हा त्याची जेव्हा सोनेरी पानं लिहिली जातील, मला असं वाटतं मला माझं योगदान तिथे द्यायचं, म्हणून मी नक्कीच कार्यरत राहीन. आणि धन्यवाद सर, धन्यवाद पोपटराव पवार सर, because तुमच्यामुळे आम्ही खूप जास्त इन्स्पायर्ड आहोत आणि आज तुमच्या बाजूला बसायला मिळतंय, ही ह्यात मी खरं यश मानतो. तुमचा आदर्श घेऊन पुढे चालत राहीन आणि असाच उज्ज्वल आणि विकसित भारत घडवेन अशी इथे ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.